शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोकरामध्ये जे नवीन अपडेट्स आलेले आहेत, पोकरामध्ये योजनेमध्ये काय असणार आहे, जी योजना त्यांनी काढलेली आहे त्या योजनेमध्ये आपल्याला बघा की तुम्हाला जे अपडेट्स आहेत ते अपडेट्स तुम्हाला मी सांगतोय आज काय असणार आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की प्रथम येणाऱ्यास प्राधान्य तत्वावरती राबवणारी योजना, म्हणजे प्रथम येणाऱ्या म्हणजे काय की सगळ्यात अगोदर ज्याचा अर्ज जाईल त्याला त्या योजनेचा अगोदर लाभ भेटेल. जसं तुमचा नंबर असेल त्या हिशोबाने तुम्हाला लाभ भेटणार आहे. तर यामध्ये काळजी अशी घ्यायची, मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर पण देणार आहे. महाराष्ट्रात कुठेही असाल तुम्हाला जेव्हा पोकरा चालू होईल तेव्हा तुमचा अपडेट तर मिळणारच आहे, बट तुम्ही नंबर सेव्ह करून ठेवा आणि जेव्हा चालू होईल तेव्हा तुम्ही बिंदास कॉल किंवा मेसेज करू शकता. तर सगळ्यात सुरुवातीला मित्रांनो आपल्या यामध्ये नवीन ॲड होणाऱ्या गोष्टी काय असणार आहेत, शेळीपालन असणार आहे मित्रांनो. जे शेतकरी शेळीपालनासाठी उत्सुक आहेत, शेळीपालन करण्यासाठी उत्सुक आहेत किंवा ज्यांचं ऑलरेडी शेळीपालन चालू आहे, या दोन्ही शेतकऱ्यांसाठी या गोष्टीचा फायदा होणार आहे मित्रांनो. यानंतर आहे बघा पॅक हाऊस. पॅक हाऊस म्हणजे काय, ज्यामध्ये साठवणीसाठी आपण वेगवेगळे जे करतो त्यामध्ये बघा साठवण सुविधा असणार आहे. कोल्ड चेन, कोल्ड चेन म्हणजे जे मोठे शेतकरी किंवा ज्यांच्याकडे बऱ्यापैकी इन्कम सोर्स आहे ते शेतकरी या कोल्ड चेनच्या याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकतात. कारण की आता या योजनेचं नाव त्यांनी काय दिलं की योजनेतील गुंतवणूक क्षेत्रे, म्हणजे काय, ज्या योजना येणार आहेत त्यामध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करू शकता आणि गुंतवणूक केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला अनुदान प्लस तुमचा जो येणारा प्रॉफिट आहे तो म्हणजे व्यवसाय सुरू करण्यासाठी सुद्धा तुम्हाला यामध्ये मदत मिळणार आहे मित्रांनो, बरोबर. यामध्ये कृषी यांत्रिकीकरणमध्ये तुम्हाला असणार आहे जे की आपण अवजारे असतात, कृषी अवजारे असतात, त्यासाठी बँक असते, कृषी अवजारे बँक, यासाठी हे सुद्धा असणार आहे त्यामध्ये, त्यासाठी त्या योजनेचा सुद्धा लाभ घेऊ शकता तुम्ही. सेडनेट असेल किंवा हरितगृह आपण मराठीतून बोलतो त्याला, त्यासाठी सुद्धा तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. यानंतर आहे नैसर्गिक शेती आणि देशी गाय संवर्धन, म्हणजे काय की देशी गाय आजकाल बरेच शेतकरी काय करतात की देशी गाय वापरत नाहीत, कारण की त्यामध्ये दूध उत्पादन क्षमता कमी असते. पण देशी गाय जी आहे आपण ज्याला गोमाता बोलतो आपल्याकडे, तर त्या गोमातेचं संवर्धन करण्यासाठी सुद्धा तुम्हाला यामधून लाभ मिळणार आहे. म्हणजेच काय की तुम्ही जसं आता गोशाळा चालू असतात तर गोशाळा टाईपमध्ये तुम्हाला जर काही करायचं असेल, आता कन्फर्मेशन गोष्टी नाही आहे त्या, जे अपडेट आले ते तुम्हाला मी सांगतोय, तर गोशाळा असेल तर त्याला सुद्धा तुम्हाला भेटू शकतं. जे अपडेट येतील पुढचे ते तुम्हाला कळवले जातील. यानंतर आहे मित्रांनो शेततळे असेल, त्यानंतर आपण ठिबक सिंचन वगैरे जे महाडीबीटी आहे, बऱ्यापैकी महाडीबीटीमध्ये ज्या योजना असतात त्यामधील खूप साऱ्या योजनासुद्धा तुम्हाला यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत मित्रांनो. यामध्ये तुम्ही गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, रेशीम उद्योग आणि फळबाग लागवड हे सुद्धा तुम्ही करू शकता मित्रांनो. आणि लघु प्रक्रिया युनिट्स म्हणजे काय, डाळ मिल जे आपण असते आपल्या खेडेगावात आपण करू शकतो, त्यामध्ये वेगवेगळे लघु प्रक्रिया युनिट्स असतील तर यासाठी सुद्धा तुम्हाला तिथे मदत मिळणार आहे. तर बरेच खूप सारे पोकरामध्ये खूप साऱ्या गोष्टी असणार आहेत. व्यवसाय करायचा आहे तर व्यवसायासाठी सुद्धा तुम्हाला त्याची मदत होणार आहे आणि तुम्ही शेती करताय, शेतीसोबत तुम्हाला व्यवसाय करायचा आहे तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला तिथे मदत होणार आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला आहे व्हिडिओला लाईक करा. आणि आणखी एक गोष्ट अशी आहे मित्रांनो की Sonai Enterprises कडून तुम्हाला सर्व प्रकारचे कागदपत्र महाराष्ट्रात कुठेही असाल, प्रत्येक डिपार्टमेंट म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक डिपार्टमेंट, त्यानंतर प्रत्येक व्यक्ती, शेतकरी असेल, विद्यार्थी असेल, नोकरी करणारा असेल, गव्हर्नमेंट नोकरी करणारा असेल, प्रायव्हेट नोकरी करणारा असेल, व्यवसाय करणारा असेल, या सर्वांसाठी वेगवेगळे डॉक्युमेंट्स लागत असतात. आता मी शॉर्ट्समध्ये प्रत्येक डॉक्युमेंट, जे डॉक्युमेंट लागतात आपल्याला त्याबद्दलचे व्हिडिओ बनवत राहणार आहे. आणि जे लॉंग व्हिडिओ असतील त्यामध्ये स्कीम किंवा योजना ज्या असतात त्या योजनाबद्दलचे व्हिडिओ असतील. तर व्हिडिओ लाईक करत चला आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवत चला. तुम्हाला सुद्धा फायदा होईल त्या गोष्टीचा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा फायदा होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.